हे गाईज, तर आता दुपारनंतर आता व्हिडिओ चालू केला. आता वाजले असे 3 3:30 वाजले आणि मी आज डोक्याला नाही का म्हणजे डॅन्ड्रफ झाला ना डोक्यामध्ये, त्याच्यामुळे मी हे लावते, लिंबू रस लावते. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हा चांगला इफेक्टिव्ह उपाय आहे. मी मध्ये मध्ये आधी पण करायचे, म्हणजे लग्नाच्या आधी हे केलेलं, पण आता मध्ये मध्ये ना मला जमत नव्हतं, मध्ये मध्ये जमत नव्हतं. मिस्टर मागे लागले लाव लाव म्हणून, नाहीतर खूप जास्त होईल. त्याच्यामुळं आता मी लिंबू रस लावते. 3 लिंबू घेतलेत, आता 3 लिंबू कापते, त्याचा रस काढते आणि लावते. आणि लिंबू पण असे घासते डोक्याला, जेणेकरून जे असतील ना निघून जाईल. आणि धुताना मी काय करते माहिती का, फणीने हे करते, फणीने पूर्ण घासते डोकं, म्हणजे जेवढं हे असते ना खडपडा वगैरे ते निघून जातो. तर मला लग्नाआधीपासूनच म्हणजे हा प्रॉब्लेमच आहे हेअरफॉलचा, खूप प्रॉब्लेम आहे. आणि नंतर वैभव झाल्याच्या नंतर आणखीनच झालं. ते म्हणतात डिलिव्हरीनंतर म्हणजे केस पण गळतात आणि डॅन्ड्रफ पण भरपूर होतं. तर माझे आता केस गळायचे थांबलेत, पण डॅन्ड्रफ खूप झाला आहे, मध्ये मध्ये आहे डॅन्ड्रफ. तर चला मग आता लिंबू रस बनवते आणि डोक्याला लावते, ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता 3 लिंबू घेतलेत, तर मी कापते. वैभव ते ताटांवरचं खाली डाग पडतात त्याचे, थोडा जरी रस लागला ना खाली लगेच डाग पडतो. हे एक एक करून रस काढून घेते याचा. कोरफड असेल तर कोरफड पण लावला असतं, पण कोरफड नाही आहे माझ्याकडे, कोरफड पण लावू शकतो. लांब हो. उठ ना, काढू किती वाजले. जा तिकडे कार्टून बघ, जा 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 ना तू. बंद करू का गं? काय उगाच लावायला सांगते सर.
तर हे बघा, 3 लिंबूंचा अर्धी वाटी झालाय रस. मला वाटलं खूप जास्त होईल, वाटी भरेल, पण वाटी काय भरले नाही. तर मी हा डोक्याला लावतो. लग्नाच्या आधी पण लावायचे, पण आता ना मुलीच्या ह्याच्यातून ना भेटत नाही मला लावायला. तर आता मध्ये मध्ये आता भांगातून लावते. केस बघ किती तुटले. मेहंदी आणून ठेवले, मेहंदी लावायची. सांडायची मेन भीती असते. फरशीवर सांडलं ना डाग जात नाही, याचे डाग, लिंबूचे डाग. जसं जसं आतमध्ये जातं ना खूप झोंबतं. दोन भाग करते केसाचे, म्हणजे व्यवस्थित लावता येईल. तेल कसं लावतो त्या प्रकारे लावायला लागते मला. वैभवला कार्टून लावून दिलं, अजिबात बघत नाहीये वैभव. आता झोंबायला लागले की मी काय करते ना ते बघते. आता बोलते पूर्ण. म्हणजे चांगलं इफेक्टिव्ह असतं ह्याच्यावर, हेअरफॉलचं, डॅन्ड्रफसाठी खूप इफेक्टिव्ह असतं. लांब पडायचा मेन केसांना नाही लागलं तरी चालतं, मेन मासामध्ये लागलं पाहिजे. आता व्यवस्थित लागलंय आणि खूप झोमतंय, तर हळूहळू चालू एक बाजूला बांधून घेते. लगेच डाग पडतात लिंबूचे, जात नाही डाग. म्हणजे छोटे केस असते ना त्याला 1-2 लिंबू बस होते. माझे जरा हे आहेत ना कुरले कुरले केस असल्यामुळे ना जरा 3 लिंबू बस झाले. अजून एक असता तर बरोबर होतं. मग असं हे करून लावायचं, म्हणजे कसं बोटाने आतपर्यंत जाते ते मासापर्यंत.
हे हाताने जमत नाही, हे हाताने पण जमत नाही, उलटा हाताने, ह्या हाताने जमतं काम करायला.
सो भाइयों, सुनाओ, लोरी सुनाओ। सो करो, नींद नहीं आई। एक कसरत करके थक जाता हूँ तो नींद आएगी। सब सो रहे हैं, यही अपनी दोस्ती, यही अपना प्यार। लगता है सपना देख रहे हैं। दिन भर देखते रहते हैं और रात को लपेट रहे हो, ये सब चक्कर क्या होती है? कहानी पूरी होती है, पूरी होती है, लेकिन कुछ लोगों की नींद ही पूरी नहीं होती। एक काम करो, सुबह 4 बजे सो जाना, हर वक्त रात होती है। अरे वाह, डेंजर बाइक चला रहे हैं, उनके साथ कब लड़ाता हूँ। केम छो? बोलो, मजा मजा मजा। अरे ले, खंबा बेन खड़ी है। रात के खाने का कोई नहीं जमेगा। ऐसे सोने का सिस्टम सीखने के लिए 3 महीने का कोर्स करना पड़ेगा।
काय झालं बा?
सपने वो नहीं होते हैं जो आप नींद में देखते हैं, सपने वो होते हैं जो आपको कोई दिखाकर उधार ले लेता है। अब इसके सपने को अपना बनाता हूँ। अरे ले, बाबा करके चिल्लाया नहीं।
ए नको हात घालू. इकडे दे.
रानी पानी हो गई खत्म कहानी।
लावून झालं दोन्ही बाजूला. आता मी 10-15 मिनटं ठेवते असंच आणि मग नंतर केस धुते.
अरे
पूर्ण ओलं ओलं झालं.
आसमान में तारे चमक रहे, जंगल में गिर
आता लावले डोक्याला, आता केस धुते. धुताना जर जमलं दाखवायचं दाखवते, नंतर नंतरच दाखवते, नंतर शूट करते. वैभू काय ऐकत नाही, तिला कार्टून लावून दिलंय ना ते पण बघत नाहीये. वैभू कार्टून बघ. मग बंद करू टीव्ही, बंद करू, बंद करू. सर जाऊ. ते आता खेळत राहते ट्रायपॉड सोबत. बंद करते टीव्ही आता. हां, टीव्ही बंद करते, बंद करते आता. दोन झाले केस आणि खूप डॅन्ड्रफ गेला आणि इझिली गेला डॅन्ड्रफ. मी आधी बिना लिंबू लावता धुवायचे ना आणि फणीने विंचरायचे ते लवकर निघायचा नाही, तर आज पटकन निघाला आणि इझिली निघतो एकदम. मी शॅम्पू पण नव्हता लावला, त्याच्या आधीच निघालेला होता. आणि मग फणी मारून आधीमध्ये अडकलेला असतो ना केसांमध्ये, तो पण निघून पडतो. तर हे बघा व्यवस्थित धुतले तर एकदम सिल्क झालेत केस, खूप छान वाटतं आणि हलकं हलकं वाटतंय. आमच्या मॅडमचं बघा काय चालू आहे. हे बघा काय आहे, काय आहे, हां काय केलं आहे तू? हां पूर्ण गुलालची वाट लावून टाकलं बघा, सगळं बाहेर टाकलं. हट्ट करून मागून घेते, दे दे पाहिजे म्हणजे पाहिजेत. ती गुलालची पिशवी सगळं ते त्याच्यातलं काढून टाकलं बघ, किती गुलाल पडला खाली. अजिबात ऐकत नाही. हां इकडं बघ, मजा वाटते. हां वैभू कोण आहे? कबूतर आहे ती, कबूतर आहे, चाललंय ते. ते बघ कबूतर भरपूर येतात तिथे. चल तर भांडी घासायच्यात आता. हां एकदम कुरले कुरले केस पूर्ण गळले, एवढे केस गेले माझे आज. केस खूप गळायला लागले डॅन्ड्रफमुळं.
पातळ झालेत पूर्ण केस. हे बघा. वेणी घातले आणि असंच सोडलेत मोकळे, कारण लवकर सुकावे असेसाठी. लवकर वाळत नाही केस माझे, त्याच्यामुळं असे हेच म्हणजे खुले सोडावे लागतात, गळतात भरपूर. आता लांब दिसतात आणि नंतर सुकले ना की मग गुंता होतो, म्हणजे असे छोटे दिसतात केस, एवढे मोठे नाही दिसत, धुतल्यावरच इतके दिसतात. ठेव ते बांधून ठेव, ठेव. असं बांधतात? हा, कसं बांधले ते? ठेव तिथं बांधून ठेव. हा काय गय काय अवतार केलाय तू? हा काय केलाय तू? हा बावल्या, <laughs> ठेव त्याच्यात, त्या पिशवीत ठेव. तू ठेव, मी नाही ठेवणार, ठेव. पूर्ण खाली सांडलंय सगळं, आत्ताच कचरा काढलाय. अजिबात काहीच नाही है ना. मम्मीची कामं वाढवायची नुसती. बाय बा, काय कर मम्मा.
मा.